आपल्या देशामध्ये प्रचंड बेरोजगारी वाढलेली आहे, कारण ज्या पद्धतीची अर्थव्यवस्था मोदींनी गेल्या दहा वर्षामध्ये राबवली त्यातनं रोजगार निर्मिती शक्यच नाही. दिवसेंदिवस गरिबी वाढणार आहे, मुठभरांची श्रीमंती मात्र त्यातनं वाढत जाणार आहे. त्यामुळे या देशामध्ये बेरोजगारी जर दूर करायची असेल तर छोटे मोठे उद्योग वाढले पाहिजेत, लहान लहान स्मॉल इंडस्ट्रीज वाढल्या पाहिजेत, आजूबाजूला शेतकऱ्यांच्या परिसरामध्ये, खेडे परिसरामध्ये रोजगार उपलब्ध झाला पाहिजे. आणि या पद्धतीच्या योजनांचं आश्वासन काँग्रेसच्या न्यायपत्रात दिलेलं आहे आणि इंडिया आघाडीला सुद्धा ते मान्य आहे. सगळ्यात पहिलं महत्त्वाचं आश्वासन, जेवढ्या रिक्त सरकारी जागा आहेत त्या आम्ही तात्काळ भरू. चाळीस टक्के जागा सरकारी जागा महाराष्ट्रामध्ये रिक्त आहेत, त्या जरी भरल्या तरी त्यातनं एक फार मोठी एक संधी मोठ्या प्रमाणावर आजच्या युवकांना उपलब्ध होण्याची शक्यता आहे. ग्रामीण रोजगार निर्माण होतील या पद्धतीच्या योजना आखल्या जातील, त्यातून काही दिशेनं वाटचाल होईल. केवळ अडाणी अंबानीची संपत्ती वाढवणं हा प्रकार बंद होईल. त्यानंतर मित्रांनो, सरकारी नोकर भरतीसोबतच शिक्षक भरती होणार आणि ते कॉन्ट्रॅक्ट बेसिसवरचे शिक्षक नाही तर नोकरीतले शिक्षक. आणि तिन्ही पक्षांच्या नेत्यांना खाजगी शाळांपेक्षा सरकारी शाळा अधिक समृद्ध झाल्या पाहिजे असं मनापासून वाटतं. याबाबत स्वतः राहुल गांधी आग्रही आहेत, उद्धव ठाकरेजी आग्रही आहेत आणि शरद पवारांचा सुद्धा याला विरोध नाही, एवढं तर डेफिनेटली मी सांगू शकतो. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये त्या दिशेनं पुन्हा हे सरकार वाटचाल करणार आहे. त्यानंतर मित्रांनो, आपल्या पुढ्यात प्रश्न आहे लाडकी बहीणचा. लाडकी बहीण या योजनेबद्दल दोन प्रकारची मतं आहेत की हा पैसा वाया कशाला घालवायचा, एवढा महाराष्ट्रावर आधीच कर्जाचा डोंगर आहे. उद्धव ठाकरेंशी बोलत असताना मी त्यांच्या लक्षात मुद्दा आणून दिला की हा पैसा वाया जात नाही. जेव्हा आपण श्रीमंतांचे पैसे माफ करतो तो पैसा पूर्ण वाया जातो. जसं मोदींच्या काळामध्ये सोळा लाख कोटी, किती सोळा लाख कोटींची कर्ज या मोठ्या भांडवलदारांची माफ केलेली आहे, तो टोटल पैसा वाया गेलेला आहे. जो पैसा गरिबांच्या खिशामध्ये जातो त्यातून काय होतं, ज्यावेळेस पैसा गरिबांच्या खिशामध्ये जातो त्यावेळेस त्यांची क्रयशक्ती वाढते, म्हणजे विकत घेण्याची क्षमता वाढते. ते त्या पैशाचा उपयोग काही गोष्टी विकत घेण्याकरता करतात, कपडे विकत घेतात, भाज्या विकत घेतात, फळं विकत घेतात, छोट्या मोठ्या गोष्टी विकत घेतात आणि त्यातून छोटे छोटे रोजगार वाढायला लागतात, त्यातून रोजगार वाढतो.
जेव्हा एखादा श्रीमंत माणूस कोट्यावधीचा कारखाना काढतो तो केवळ नफ्याकरता कारखाना काढत असतो. आणि आजकालची टेक्नॉलॉजी इतकी वाढली आहे, पूर्वी आपल्या देशामध्ये मिश्र अर्थव्यवस्था वापरली जायची, त्यावेळेस मोठी टेक्नॉलॉजी ज्यामध्ये माणसं कमी लागतील अशी वापरण्यावर बंदी असायची, परवानगी नाही मिळायची, कारण प्रत्येक मशीन आयात करण्याकरता परवानगी घ्यावी लागायची सरकारची. आज असल्या काही अडचणी नाही आहे. आजच्या काळामध्ये कमीत कमी माणसांमध्ये जास्तीत जास्त नफा मिळवण्यासाठी भांडवलदार कमीत कमी रोजगार उपलब्ध होतील या पद्धतीची यंत्रणा विकसित करतात आणि त्यामुळे कोट्यवधी रुपये, हजारो कोटी गुंतवून सुद्धा फारसे रोजगार निर्माण होत नाही. पण तोच पैसा जर गरिबांच्या खिशामध्ये गेला तर छोटे मोठे रोजगार मोठ्या प्रमाणावर निर्माण होतात.